राज्यात बाष्पयुक्त वारे सक्रिय, आज या भागात होणार मुसळधार पाऊस. कमी दाबाचा पट्टा काय सांगतोय अंदाज? मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होत महाराष्ट्राच्या अगदी जवळून बंगालच्या उपसागरात विस्तारलाय. यासोबतच पूर्व पश्चिम वाऱ्याचा शेअर झोन हा सातारापासून लातूर, नांदेडच्या आसपासच्या भागांमधून पुढे सरकलाय. एकंदर या हवामान प्रणालीमुळे उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून येणारे बाष्प राज्यात मोठ्या प्रमाणात येत आहेत, ज्यामुळे पाऊस होतोय. दक्षिणेकडे काल थोडासा पूर्व पश्चिम वाऱ्यांच्या शेअर झोनमुळे पाऊस कमी झाला होता, पण पुन्हा एकदा दक्षिण कोकण गोव्यात पावसाची शक्यता आहे. सध्या उपग्रह प्रतिमांमध्ये दिसत आहे की खूप ढग दाटलेले आहेत. पूर्वेकडून पश्चिमेकडे येणारे पावसाचे ढग मुंबईच्या आसपास दिसत नाहीत, मात्र गडगडाटी किंवा वळीव स्वरूपाचे पावसाचे ढग मुंबईच्या आसपास विकसित होत आहेत आणि हे पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकत आहेत. दक्षिणेकडे गोव्याच्या आसपास पश्चिमेकडून पूर्वेकडे ढगांची वाटचाल होतीये, त्यामुळे गोव्याच्या आणि सिंधुदुर्गच्या आसपास पावसाची शक्यता आहे. उपग्रह प्रतिमांमध्ये गोव्याच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये जोरदार स्वरूपाचे पावसाचे ढग दिसत आहेत. बाकी अरबी समुद्राच्या भागामध्ये हे पावसाचे ढग दिसत आहेत. राज्यात बऱ्याच भागांमध्ये ढगाळ वातावरण आहे, मात्र सध्या विशेष पाऊस देतील असे ढग नाहीत. सिंधुदुर्ग, गोवा आणि कोल्हापूर घाटाच्या दक्षिणेकडील भागांमध्ये येत्या चोवीस तासामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होऊ शकते, त्यामुळे कोल्हापूरच्या पंचगंगेच्या पातळीत पुन्हा एकदा वाढ होण्याची अपेक्षा आहे. काल पावसाचा जोर थोडासा कमी होता, परंतु आज दुपारनंतर ते सायंकाळी कोल्हापूरच्या घाटावर पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. रायगड आणि रत्नागिरीच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे आणि पालघरच्या पश्चिमेकडील किनारपट्टीच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, जालना आणि बुलढाणा या उत्तर पूर्वेकडील भागांमध्ये आज मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या उत्तर आणि पूर्व भागांमध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा आणि सांगलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर इथं मध्यम पावसाची शक्यता आहे, परंतु सार्वत्रिक पाऊस राहणार नाही. पुणे, सातारा आणि सांगलीच्या बऱ्यापैकी भागांमध्ये हलका किंवा मध्यम पाऊस पडेल. मोठ्या पावसाची शक्यता या भागामध्ये दिसत नाही. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.